नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अंबाडीची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. आंबाडी आंबाडीच्या भाजीमध्येच आंब आंबाडी असल्यामुळे त्यामध्येच आंबटपणा आहे. तसेच या भाजीपासून आपण गरगटा भाजी, चटणी असे वेगवेगळे पदार्थ करतो. तसेच कुठल्या तर कुठल्याही आमटीत, भाजीत आंबट आंबटपणासाठीही ह्या भाजीचा वापर करतात. अतिशय सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे ही भाजी, ही चटणी. ही चटणी आपण भाकरीबरोबर खाऊ शकता. अंबाडीची चटणी करण्यासाठी मी एक जुडी अंबाडीची भाजी घेतलेली आहे. आता ह्याच्यातील ही अंबाडीची भाजी अशी असते. आता ह्याच्यातील मी पानं, फक्त पानं तेवढी काढ बाजूला काढून घेते. ही स्वच्छ निवडून घेते. अंबाडीची भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, फक्त पानं सेपरेट करून घेतलेले आहेत. ही अशी असते अंबाडीची भाजी. आता ही भाजी मी कोमट पाण पाण्यात मीठ टाकून ही भाजी स्वच्छ धुवून घेते. माती वगैरे असेल ते सर्व निघून जाते. अंबाडीची भाजी मी निवडून स्वच्छ मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ही भाजी मी चिरून घेते. स्वच्छ धुवून चाळणीत निथळायला ठेवलेलं आहे. आता ही भाजी मी चिरून घेते. आंबाडीची भाजी चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हे कढईत तेल टाकून ही भा भाजी भाजून घेऊया. आंबाडीची भाजी करण्या चटणी करण्यासाठी मी आधी आंबाडीची भाजी भाजून घेणार आहे. त्यासाठी मी लोखंडी कढई घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी जिरे टाकते. जिरे, त्यानंतर आपण लसूण आणि मिरची घालणार आहे यामध्ये. नंतर लगेचच आपण आता हे चिरून घेतलेलं आंबाडीची भाजी घालते. ही भाजी तेलामध्ये परतून घेऊया. आंबाडीची भाजी चांगली भाजलेली आहे. आपण कढईत घालताना कढई भरलेली होती, आता ते भाजल्यावर मऊ पडलेली आहे भाजी. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून घेत एक पाच मिनटं झाकण ठेवून घेते.
आंबाड्याची भाजी चांगली भाजलेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण ह्याची चटणी करून घेऊया. आमची चटणी करण्यासाठी आपण आंबाडीची भाजी, मिरची, लसूण सर्व भाजून घेतलेलं आहे. कढईमध्ये, लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून झाल्यावर हे गार करण्यासाठी ठेवलं होतं मी. ते सर्व मिश्रण गार झालेलं आहे. हे मिक्सरमध्ये फक्त चालू बंद करत एक दोन मिनटं फिरवून घेणार आहे. तर आधी मी मिक्सरमध्ये थोडेसे शेंगदाणे फिरवून घेते. ओ जास्त असं बारीक करायचं नाही शेंगदाणे, थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घालते, नंतर आपण ही चटणी करून घ्यायची. आंबाडीची भाजी मी मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आंबाडीची चटणी तयार झालेली आहे. मिक्सरमध्ये एकदम जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मी. खलबत्त्या आपण खलबत्त्यातही करू ही चटणी करू शकता. तर हे हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर मी आंबाडीची चटणी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण शेंगदाणे थोडेसे जाडसर असं वाटून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये मिक्स करून घेते. आंबाडीची चटणी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ही चटणी आपण भाकरीबरोबर खाऊ शकता. तसेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.